सातारा जिल्हा भारतीय जनता पार्टीतर्फे स्वागत. आजची वार्ताहर परिषद आपण तेवीस तारखेच्या नितीनजी गडकरी तसेच माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, त्याचबरोबर चंद्रकांतदादा पाटील, गिरीश भाऊ बापट, सुभाष बापू देशमुख यांच्या उपस्थित उपस्थितीत होणाऱ्या सातारा जिल्ह्यातील विविध विकास कामाच्या भूमिपूजनासंदर्भात आपण आजची वार्ताहर परिषद घेतली. त्यामध्ये साधारण दहा हजार कोटी रुपयाची ती विकास कामं चालू होणार आहेत सातारा जिल्ह्यामध्ये, त्याची ती भूमिपूजन असणार आहे. त्यामध्ये एन एच आयची जी कामं आहेत, एम एच एन एच अठ्ठेचाळीस पुणे सातारा रस्ता सहा पदरीकरण साधारण बहात्तर किलोमीटरचा रस्ता चालू होतोय, त्या त्याचा खर्च आहे साधारण आठशे पंच्याऐंशी कोटी. दुसरा एन एच अठ्ठेचाळीस सातारा कागल हा रस्ता साधारण सहा पदरीकरण आहे, सत्तावन्न किलोमीटरचा आहे, तेराशे तीस कोटी रुपये. लोणंद भोर शिरवळ रस्ता चार पदरीकरण सत्याहत्तर किलोमीटरचा हा रस्ता आहे, तो साधारण अठराशे कोटी रुपये. संत ज्ञानेश्वर महाराज पालखी मार्ग हा साधारण पन्नास पॉईंट चार किलोमीटरचा रस्ता आहे, बाराशे दहा कोटी रुपये. संत ज्ञानेश्वर महाराज पालखी मार्ग नीरा बायपास ते जेजुरी हा साधारण सात पॉईंट तीन किलोमीटरचा आहे, एकशे नव्वद कोटी रुपये. बारामती फलटण विटा चार पदरीकरणाचा हा रस्ता आहे, दहा किलोमीटरचा आहे, दोनशे चाळीस कोटी रुपये. खंबाटकी घाटामध्ये साधारण सहा पदरी बोगदा होतोय, तो साधारण सहा किलोमीटरचा बोगदा आहे, त्याचा खर्च आहे साधारण एकशे सव्वीस कोटी. असं टोटल
सातशे पन्नास कोटी, सातशे पन्नास कोटी.
कामच लगेच स्टार्ट होणार आहे. दुसऱ्या सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जो पुण्यामध्ये
आणि त्यात काहींची का नाही नाही काहींची कामं पण चालू आहेत. आता गुहागर चिपळूण रस्ता ऑलरेडी चालू आहे,
चालू झालाय,
चालू झालं,
त्यानंतर तासगाव रस्ता
सातारा
तीन
चालू आहे,
म्हसवड,
तीन चार कामं चालू झाले त्यात.
महाबळेश्वर विटा पण चालू आहे.
सातारा म्हसवड चालू आहे.
तो चालू आहे.
सातारा म्हसवड, सातारा लातूर.
पश्चिम महाराष्ट्रामध्ये अतिशय चांगला निधी आपण दळणवळणाच्या माध्यमातून गडकरींनी टाकलेला आहे आणि हा बरेच दिवस रखडलेली काम आहे, ते आता आपण यावेळी पूर्ण केलेली आहे. आणि त्यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे
ते ब- सातारा कागल जो रस्ता आहे त्याला इतका निधी कसा, म्हणजे इकडं तुमचा जो पहिला जो सांगितला तुम्ही बहात्तर किलोमीटरला त्याला आठशे पंच्याऐंशी कोटी सांगितले आणि खाली सातारा कागल तेराशे तीस कोटी, एवढी रक्कम कशी?
कसं आहे, तेराशे तीस कोटी म्हणजे मुळात हा हायवे आहे ना, फक्त एक लेंथ वाढवायची त्यांना, चार पदरी सहा
चार पदरी
पण निधी जास्त तेराशे तीस कोटी
कॉन्क्रीट रस्ता आहे तो, हा रस्ता आहे ना, हा कॉन्क्रीट रस्ता आहे, पूर्ण कॉन्क्रीट रोड आहे आणि बाकीचे रस्ते बऱ्यापैकी आहेत, कॉन्क्रीट रस्त्याला हे जादा आहे, निधी जास्त आहे.
निधी जास्त
अगोदर पण सेंद्रिय कागल कॉन्क्रीटच झालेलं आहे पूर्ण.
आता याचे ठेकेदार एकच आहेत का वेगवेगळे आहेत?
वेगवेगळे वेगवेगळे वेगवेगळे, एक नाही, वेगवेगळे ठेकेदार आहेत.
ग्लोबल टेंडरिंग प्रोसेसमध्ये ते चालतंय.
भाजपचाच कार्यक्रम आहे का सगळ्या नेत्यांना बोलू?
भाजपचा कार्यक्रम,
भाजपचा कार्यक्रम.
उदयनराजेंना निमंत्रण दिले का?
प्रोटोकॉलनुसार सगळ्यांना
पावसकर साहेब, एक विचारायचं आहे की आता ज्या पाच राज्याच्या निवडणुका झाल्या त्यांच्यात बऱ्यापैकी सेटबॅक बसला भाजपला, काही राज्य राहिली, काही गेली. लगेच तातडीनं हा निधी आपण जाहीर करतोय, हा काय पॉलिटिकल डॅमेज कंट्रोलचा विषय आहे का असं म्हणायचं
नाही.
त्याच्या आधीच ठरलेला कार्यक्रम.
अध्यक्षांना बोलू की आपण कशा
नाही, तसं म्हणता येणार नाही, कारण का पूर्वनियोजित हा कार्यक्रम होता. म्हणजे हा महिना झाले जवळजवळ या कार्यक्रमाचं रूपरेषा झालं. बैठक आमच्या मुंबईमध्ये दोन तीनदा झाल्या, फक्त टेंडर प्रोसेस पूर्ण झाली नव्हती, त्यामुळे हा आपल्या शासनानं टेंडर प्रोसेस पूर्ण झाल्याशिवाय आपण भूमिपूजन घेतच नाही.
तुमचा लोकसभेचा मार्ग मोकळा आहे या माध्यमातून उमेदवारीचा, असं मान्य करायला हरकत नाही.
कुणाचा?
तुमचा.
आम्ही तर मागणी केली पक्षाकडे ह्यांना उमेदवारी द्या म्हणून.
नाही, तसं काय नाही, अजून काय तसं नाही झालं काय.
नाही, ते हसतायत हो बापू.
नाही, काय होतंय, प्रत्येक वेळेला विधानसभा मतदारसंघाचं प्रोजेक्शन लोकसभेच्या आधी दिसते, पण लोकसभेचं उमेदवाराचं प्रोजेक्शन दिसत नाही. काय कारण आहे?
बघू ना आता कसं पुढं अजून कशा पद्धतीने
म्हणजे काही काही दादांच्या आदेशानं चर्चा माणसं तयारीला पण लागली विधानसभेसाठी, लोकसभेला चेहरा दिसत नाही की अजूनही लोकसभेला एक कन्व्हिनियंट फेस नाहीये आणि त्या पद्धतीने कामही दिसत नाही.
काय झालं आता, युती होती का नाही त्यावर बऱ्याच गोष्टी अवलंबून. युतीवर बऱ्याच गोष्टी आम्ही प्रयत्न करतो युती होण्यासाठी, त्यावर बऱ्याच गोष्टी.
दुसरं असं आहे पावसाळी, कराड दक्षिण आणि कोरेगाव इथे एक एक शब्द आता अलीकडच्या काळात चांगला फेमस व्हायला लागला आहे, पोस्टर बॉयज. काय नेमकं कशामुळे, काय कशामुळे नेमकी टीका होते ती? कराड दक्षिणमध्ये आणि कोरेगावमध्ये दोन शब्द, हा दोन मतदारसंघामध्ये हा शब्द प्रचलित व्हायला लागला आहे, पोस्टर बॉयज म्हणून.
तिथं ताकद जास्त वाढायला लागल्या, दुसरं कुठलीही टीका करण्याचं साधन नाहीये,
कसं आहे दुसरं टीकेला साधनच राहिलेलं नाही. कामाच्या माध्यमातून आपण
आज कामच एवढी प्रचंड आणलेली आहे. एकोणपन्नास कोटी रुपयाचा निधी आज राष्ट्रीय पेयजल योजनेतून आम्ही मंजूर करून आणला. काल दीड कोटीचा निधी आम्ही आज पुनर्वसित गावांना दिला.
प्रत्येक ठिकाणी आपण गावाचे सरपंच किंवा प्रमुख जे लोक कामं सांगतायत ते कामं करतोय. आज आठशे सत्तर कोटीचा निधी जेकाटापूरला आला आणि आता बेचाळीस कोटीचा नवीन निधी आपण रामोसवाडीपासून ते भाडळ्यापर्यंत आपण त्या ठिकाणी कॅनॉल करतोय जलसंपदा मंत्र्यांच्या, चंद्रकांत दादांच्या आणि मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून. त्याच्यामुळे एक टी एम सी पाणी जे कोरेगावचं होतं ते पाणी आपल्याला पूर्व भागाला जायला मदत होईल. आज कोरेगाव विधानसभा क्षेत्राचं सिंचन सदुसष्ट टक्क्यावरती आपण नेतोय, जे दहा पंधरा वर्षात काही काम नाही झालं आणि आज आमचं काही चारित्र्य खराब नाहीये, त्यामुळे काहीतरी बोलायचं म्हणून आपल्या नवीन काहीतरी शब्द प्रयोग शब्द लांछन चाललेलं आहे त्याचं
दुसरं एक सांगायचं, जिल्ह्यामध्ये आपण साधारण दोनशे पंच्याऐंशी कोटी चोवीस बाय सातच्या योजनेसाठी लोणीकर साहेबांनी दिली.
दिले तेच.
म्हणजे कसं आहे, शेवटी श्रेय तिथलं लोकप्रतिनिधी घेण्याचा प्रयत्न करतोय, काम येते आपल्या शासनाच्या माध्यमातून.
आणि आम्ही आम्ही जास्त लक्ष कशात दिलंय, दुकानदाऱ्या बंद व्हायला लागल्यात अलीकडे, तो फार महत्वाचा शब्द आहे.
त्यामुळे शेवटी काय तर आम्हाला पत्रकबाजी
दुकानदाऱ्या बंद व्हायला लागल्या त्यांच्या. आजपर्यंत पुनर्वसित गावातली जी कामं झाली ती अत्यंत निकृष्ट दर्जाची झाली. इव्हन विधानसभेच्या आमदार की आमदार फंडाच्या पण कामाचं ऑडिट करा म्हणून आम्ही तुम्हाला सांगतो, आमदार फंडातली कामं अस्तित्वातच नाही अशी परिस्थिती आहे आता. आणि मग आज जी होणारी कामं आहेत ही कामं उत्कृष्ट दर्जाची होत आहेत, काही जणांच्या पोटात पोटशूळ होतोय, त्यामुळे अशा पद्धतीच्या टीका होत आहेत.
आता तुम्ही जे म्हणला ना आमदार फंडातले कामं निकृष्ट झाले, ते कुठं झाले? म्हणजे कोरेगाव झाले का कराड उत्तरला दक्षिणला?
कोरेगावचं मी सांगतो, कोरेगावला पूर्ण निकृष्ट आहे, ऑडिट होणं गरजेचं आहे त्याचं. उदाहरण देतो, रस्ते होत आहेत, रस्ता झाला की दीड महिन्यात रस्ता गायब होतो. अत्यंत निकृष्ट दर्जाची कामं आहेत सगळीकडं. कोडोलीमधला संभाजीनगरमधला रस्ता पंचवीस लाख रुपयाचा रस्ता होता, टाकला, तीन महिने झाले टाकून, आत्ता रस्ता दाखवा तुम्ही. इतकी निकृष्ट दर्जाची कामं चालली. आणि भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आत्ता अत्यंत क्वालिटीची कामं चाललेत, चांगल्या पद्धतीची कामं चालू आहेत. आणि मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेतली तर कामं इतकी उत्कृष्ट चाललेत, प्रचंड चांगली चाललेत आता.
आहे की चांगली चालली असतील. तुम्ही कोडोलीतल्या रस्त्याला सांगितलं, कारंडवाडीच्या इथं रस्ता झाला आहे आणि आत्ताचे विद्यमान आमदार आहेत त्यांची तीन पत्र आहेत त्या रस्त्यासाठी.
हा
सुरुवातीला अठ्ठेचाळीस लाख रुपयाची मागणी करण्यात आली, सत्तेचाळीस लाखांचा निधी चंद्रकांत दादांनी टाकला आहे. तो रस्त्याची जाऊन तुम्ही आत्ता पाहणी करा. तुम्ही जे सांगताय का नाही त्याच्यापेक्षा वाईट अवस्था आहे.
बघा ऐक,
तुम्ही नाही नाही मुद्दा काय आहे याच्यावरती तुम्ही काय केलं?
नाही आम्ही आता त्याच्या क्वालिटी कंट्रोलसाठी मी पत्र दिले सगळ्यांना. क्वालिटी कंट्रोल आता बघा, मी पाच वर्षापूर्वीच करू शकतो का नाही, पण या सहा ओ मग आता त्याला आपण क्वालिटी
नाही नाही आत्ताच आहे, सात महिन्यापूर्वीची गोष्ट आहे तुम्हाला.
पत्र दिलं
कंट्रोलला सगळीकडे पत्र दिलेले आहेत, मी स्वतः दिलेले आहेत, मला क्वालिटी कंट्रोल टेस्टिंग पाहिजे म्हणून.
शासन तुमचं आहे.
मग घेतोय ना मी क्वालिटी कंट्रोल नाच
तुमच्या तुमच्या मंत्र्यांनी पहिल्यांदाच स्टेटमेंट केलं, आता जे रस्ते साताऱ्यात होतील ते दर्जेदार असतील.
शंभर टक्के.
साताऱ्यातच बोर्ड लागला खड्डा मंत्री म्हणून, काय केलं तुम्ही?
बघा, स्थानिक आमदारांच्या हातात हा निधी येतो. नॉर्मली तिथले बांधकाम विभागाचे अधिकारी किंवा तुम्हाला पण ह्या गोष्टी माहिती आहेत, बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांवरती कंट्रोल कोणाचा असतो? आमदार म्हणून तिथल्या लोकलच्या आमदारांचा असतो. आणि सा त्यामुळं आत्ताची जी कामं चालली आहेत अत्यंत उत्कृष्ट चालली आहेत. जे केंद्रातली आणि राज्यातली डायरेक्ट हातातली कामं अत्यंत चांगली चालली आहेत. तुम्ही हा रस्ता बघा, सातारा पंढरपूर रस्ता बघा, काय सुंदर चालू आहे, कॉन्क्रिटीकरण एकदम छान चाललंय.
मणक्याचा त्रास पण वाढलाय लोकांचा.
आता काम करत असताना खड्डे पडणार
तपासून घ्या, तपासून घ्या.
आपला जो गुहागर रस्ता
तर दुसऱ्याने आमदार व्हायचं नाही नाही, जे आमदार म्हणतात सर्वसामान्य माणसाने आमदार व्हायचं नाही का? मग त्यांना काय मुक्त्याबद्दल दिले? लढत आहे, ते लढत करा ना. कोण जनता ठरव ना कोण होईल ते सांगणारे कोण? आणि ग्रेट सेपरेटचं त्यांनी काम केलं म्हणतात, कुणी केलं काम? शासनाने केलं आमच्या. आणि आम्ही देशमुख जे होते परिवहन राज्यमंत्री, त्यांच्या अगोदरच अर्ज देऊन त्यांना पैसे दिले.
हो बलशेट.
त्यामुळे उगाच फुकटच्या कामावर त्यांनी श्रेय लाटू नये, ते सवय बंद करा म्हणा. पंधरा वर्ष त्यांची सत्ता होती, काय तुम्ही गुलाल उधळला समजते.
शब्द पाहिजे, फुकटच्या कामाचं श्रेय लाटू नये.
लाटू नये आमदार.
ते आनंदी झाले, मग आता
त्यांनी फुकटच्या कामाचं श्रेय लाटू नये.
काय काढून घ्यायचं त्यांनी काढून घेतलं.
आणि त्यांना जरी दुसरी माणसं अशी वाटत आहे, आरटीओ ऑफिसचं जे काम आहे त्या आरटीओ ऑफिसच्या कामाला कुलकर्णी, बरं का कुलकर्णी, आरटीओ ऑफिसच्या कामाला आपण जेव्हा देशमुख परिवहन मंत्री आणले होते, राज्यमंत्री, त्यावेळेला धायगुडे आरटीओ आम्ही बसून तिथंच पासिंग व्हावं म्हणून आम्ही आठाच धरून पंचवीस लाखाचा निधी पहिला म्हणजे आम्हाला द्या. त्यावेळी त्यातले दहा लाखाचा काय निधी आम्ही देतो म्हणून सांगितले. त्याप्रमाणे कामकाज चालू झालं. आमचे रिक्षा युनियनच्या मार्फत आम्ही त्यांना सात निवेदन दिले, एक सोडून, इथं करा अन्यथा आम्ही पासिंग बंद करू. तर आम्हाला फोडायला दिसले, त्यामुळे त्यांना असं वाटलं मी एकट्यानंच काम केलं. त्यामुळे तसल्या विषयाकडे जाऊ नका. तुम्ही काम केलं नाही, शासनानं काम केले, युती शासनानं, कुणी युती शासनानं. त्यामुळे त्यांनी कृपया फुकटचे श्रेय घेऊन टेमना मारू नये असं आमचं
काय शब्द टेमना?
टेमना
नाही, नवीन शब्द पाहिजे.
टेंबा
टेंबडा करणं ते आपण ग्रामीण भागात
टेंबा बी झाला, टेमना बी असं म्हणतात.
टेमना.
कोकणात काय म्हणतात? टेमना असं.
भाजपला बाजूला ठेवून दोन वेळा ट्रॅकचं ओपनिंग केलं, काय?
ना आम्हाला आमंत्रण होते की बाजूला नाही ठेवलं.
तुम्ही स्वतः बाजूला झालाय?
मी नव्हतो, मुंबईला होतो त्यावेळेला. मला दिसतं आमंत्रण होतं, पत्र आलं होतं, सगळं.
सातारा जिल्ह्यामध्ये प्रथमच दहा ते बारा हजार कोटी रुपयाची विकास कामे भारतीय जनता पार्टीच्या शासनाच्या माध्यमातून मंजूर झालेली आहेत. नुसती मंजूर नाहीत तर त्याची टेंडर प्रोसेस होऊन येत्या येणाऱ्या तेवीस तारखेला मुख्यमंत्री साहेब, गडकरी साहेब, चंद्रकांत दादा असतील, सुभाष बापू, गिरीशभाऊ महाजन असतील यांच्या माध्यमातून सैनिक स्कूल ग्राउंडवर याचं भूमिपूजन होणार आहे. या भूमिपूजनामध्ये एन एच आयची जवळजवळ पाच ते सात हजार कोटीची कामं, पी डब्ल्यू डीची साडेतीन चार हजार कोटीची कामं, त्याचबरोबर जलसंधारणची साधारण दोन अडीच हजार कोटीची कामं या भारतीय जनता पार्टीच्या शासनाच्या माध्यमातून पूर्णत्वास जाणार आहेत. ही तर खरी सातारा जिल्ह्याच्या दृष्टिकोनातून आनंदाची बातमी आहे. हा जो विकास निधी आहे, हा जो विकास निधी मुख्यमंत्री साहेब असतील, गडकरी साहेब असतील यांच्या माध्यमातून मंजूर झाला, त्याबद्दल मी भारतीय जनता पार्टी सातारा जिल्ह्याच्या वतीने हार्दिक आभार मानतो त्यांचे. हा विकास निधी नुसता मंजूर, मगाशी सांगितलं, पण नुसता मंजूर नाही झाला तर ही कामं कामाची सुरुवात या भूमिपूजनाच्या माध्यमातून होत आहे.